अतिशय असंवेदनशील ट्रिपल इंजिन खोक्याचं सरकार आहे. फक्त खोके द्या. ते जॉनी जॉनी येस पप्पा बघितलं ना नाही तुम्ही सगळ्यांनी? व्हॉट्सअप बघितला ना? ते जॉनी जॉनी येस पप्पा वाला हे सरकार आहे. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की घर फोडा, पक्ष फोडा, धमक्या द्या, गोळ्या घाला, लाथा घाला, ही त्यांची हीच ते भारतीय जनता पक्षाची संस्कृती आहे. काय झालं त्या भारतीय जनता पक्षाला? या पक्षामध्ये अटलजींसारखा देशातला सगळ्यात उच्च नेता होऊन गेला. आजही सुषमा स्वराजजी, अरुण जेटलीजी, प्रकाश जावडेकरजी असे मोठे नेते, राजनाथ सिंगजी, एवढे सगळे मोठे नेते आम्ही पाहिले, तो आम्ही आदर्श म्हणून त्यांच्याकडे पार्लमेंटमध्ये बघायचो. मी स्वतः ऑन रेकॉर्ड म्हणलेले पार्लमेंटमध्ये की सुषमाजी, प्रकाश जावडेकरजी, राजनाथ सिंगजी, एल के अडवाणीजी, अरुण जेटलीजी यांच्याकडून पार्लमेंटमध्ये सुसंस्कृत कसं वागायचं, चांगली भाषणं करी करायची, आम्ही जरी विरोधात असलो तरी त्यांच्याकडून शिकलो. आणि हाच आदर्श आज त्याच भारतीय जनता पक्षाला झालंय तरी काय? ती ओरिजिनल बीजेपी गेली कुठे? काय सगळे कुठून कुठून येतात. आणि मला काळजी अशी वाटते की मला कोणीतरी एक व्हॉट्सअप केलाय की भारतीय जनता पक्षात ओरिजिनल बीबी जे पक्षामधले कार्यकर्ते होते, त्यांनी कष्ट केले, लाठ्या खाल्ल्या, संघर्ष केला, त्यांनी आपले खुर्च्या उचलल्या, सतरंजा उचलल्या, त्यांच्यासाठी तेहतीस टक्के आरक्षणाची मागणी होते. कारण का तो जो बाहेरून येतोय तो चांदीच्या ताटावर गरम जेवतोय, ज्यांनी संघर्ष केला तो कुठेतरी कोपऱ्यातच आहे. अशी परिस्थिती आहे भारतीय जनता पक्षाची.
काही आमदार मागतात आहे की त्यांना राष्ट्रपती पदाची ऑफर भाजपने दिली होती.
कोणाला?
प्रकाश आंबेडकर.
हो, परवा परवा मी बोलले त्याच्यावर, आली असेल तर चांगली आयडिया होती ती, परवा बोलले मी ऑलरेडी त्याच्यावर.